नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी रेसिपी नाही पण काही kitchen tips आणि ट्रिक शेअर करणार आहे. ह्या kitchen tips आणि ट्रिक सामान्य आहेत, पण ह्या यूज केल्याने तुमचा वेळ, मेहनत, पैसा तिन्ही पण वाचेल आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून द्या. किचन टिप पसंत आल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. किचन टिप नंबर वन, तुम्ही दही बनवता तर दही पाणी पाणी सारखे होते, घट्ट होत नाहीये. पण मी तुम्हाला आज अशी टिप शेअर करेल की ज्याच्यामुळे तुमचे दही एकदम घट्ट खडे न खडे बनेल, अजिबात पाणी राहणार नाही. त्याच्यासाठी काय करायचे चला बघूया.
घट्ट दही बनवण्यासाठी थोडेसे म्हणजे अर्धी चमची दही घ्यायचे आहे. ज्याच्यात आपल्याला दही बनवायचे आहे त्या भांड्याला सर्वीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ना तसं, आणि जास्तीचे दही काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहत आहात ना मी भांड्याला कसे दही लावून घेतले, बिलकुल असेच लावून घ्यायचे आहे. पॅकेटचे, गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही दूध असो, त्याला चांगले उकळवून घ्यायचे आहे आणि नंतर त्याला कोमट करायचे आहे. त्याच्यानंतरच त्या वाटीमध्ये टाकायचे आहे. त्याला थोडे हलवून द्या आणि ढाकून चार पाच तास सोडून द्या. चार पाच तासानंतर पाहाल तुम्ही दही एकदम घट्ट जमलेले आहे, त्याच्यावर अजिबात पाणी नाही, त्याच्यातून अजिबात पाणी निघतही नाही आहे. ह्या दह्याच्या भांड्याला तुम्ही उलटे कराल ना तर दही पडणारही नाही. त्यासाठी आपण जे वस्तू वापरतो तीच सर्व वापरली आहे, पण एक ट्रिकने वापरली आहे म्हणून एवढे घट्ट दही बनलेले आहे. तुम्हाला काढून दाखवत आहे, बघा दह्याची कशी खाप न खाप निघत आहे, खडा ना खडा निघत आहे आणि त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. आईस्क्रीम पण याच्या मागे फिकी पडेल असे खडे याचे तयार झालेले आहेत. म्हणून ही ट्रिक नक्की यूज करा.
टिप नंबर दोन, तुमच्या घरच्या वा वापरायच्या साखरमध्ये, ठेवणीच्या साखरमध्ये कुठेही ठेवा मुंग्या होऊन जातात का, तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे.
आपल्या घरात ठेवणीची साखर असते, वापरायची साखर असते, त्याला आपण इकडून तिकडे कुठेही ठेवा पण तिच्यामध्ये मुंग्याच चालल्या जातात. तर याच्यासाठी एक सोपी पाच पैसे खर्च न करता तुम्हाला ट्रिक मी सांगते. आपल्या घरी खडे मसाले तर असतातच, त्याच्यामध्ये लवंगा असतात आणि त्या पाच सहा लवंगा घ्यायच्या आहे आणि ठेवणीच्या साखरमध्ये टाकून द्यायचे आहे. आणि दोन चार लवंगा घ्यायच्या आहेत आणि रोज वापरायच्या साखरमध्ये टाकून द्यायचे आहेत. तुम्ही डबा कुठेही ठेवा, एकही मुंगी त्याच्यामध्ये जाणार नाही आणि त्याच्या आजूबाजूला भनकणार पण नाही. म्हणून ही सोपी आणि सरळ स्टिक नक्की यूज करा. टिप नंबर तीन, दूध तापवताना तपेलीला लागून जातं, जळून जातो, त्याचा सिमेटलेला वास येतो आणि घसण्यासाठी बी त्रास होतो. तर असे होऊ नये त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक्स आहे. काय करायचं आहे, तपेलीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये थोडे पाणी टाकायचे आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये नंतरच दूध टाकायचे आहे. दूध गाय म्हैस पॅकेटचे असो, पातळ जाड असो, काहीही हरकत नाही, अजिबात लागत नाही. माझ्या घरी म्हैशीचे दूध येते तरी पण तपेलीला अजिबात लागत नाही. मेहनत, पैसा, वेळ बचवणारी डेली यूजची टीप नक्की यूज करा.
टीप नंबर चार, पावसाळ्यात पालेभाज्या कशा स्वच्छ कराव्यात, चला तर मग बघूया.
असे म्हणतात की पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये, कारण की पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांवर जीवजंतूंचा उपद्रव वाढून जातो आणि म्हणूनच खाऊ नये. पण पण पालेभाज्या पावसाळ्यामध्ये धुवून तुम्ही असं स्वच्छ कराल ना तर तुम्ही नक्कीच खाऊ शकाल आणि त्याचे बेनिफिट मिळवू शकाल. मी बहुगुणी तांदूळाची भाजी घेतलेली आहे, जिला चोलाईची भाजी पण म्हणतात. ही भाजी थोडी ताठम असते म्हणून तिला पहिले निवडून घ्यायची असते. एक बाउलमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाजी टाकून द्यायची आहे. भाजीला मिठाच्या पाण्यामध्ये चांगली डुबवून द्यायची आहे. ती डुबेल तेवढं पाणी ठेवायचं आहे आणि पाच मिनिटपर्यंत तिला तशीच सोडून द्यायची आहे. पाच मिनिटानंतर पुन्हा तिला पाण्यामध्ये चांगली चोळून घ्यायची आहे आणि तिला एका भांड्यामध्ये थोडी नितळून काढून घ्यायची आहे. तुम्ही बघाल त्या पाण्यामध्ये खूप माती आणि जे काही त्याच्यामध्ये जीवाणू किटाणू असतील ते सगळे निघून गेलेले असतात आणि मरून गेलेले असतात. आणि पुन्हा तिला दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि नंतरच तिला उपयोगामध्ये घ्यायची आहे. आणि शेवटच्या पाण्यामधून काढाल तेव्हा मात्र तिला गाळणीमध्ये ठेवा आणि तिचे पाणी पूर्ण नितारून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही भाजी बनवू शकता. अशा रीतीने तुम्ही पालेभाज्या धुवाल तर तुम्ही पावसाळ्यामध्ये हेल्थ बेनिफिट देणाऱ्या पालेभाज्या येतात ना, त्या तुम्ही खाऊ शकाल. ही ट्रिप आणि ट्रिक तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
टीप नंबर पाच, इडली जाळीदार एकदम पोंजी पोंजी आणि फुललेली बनण्यासाठी काय करावे, चला तर मग बघूया.
इडली बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ, तीन वाटी तांदूळ तर आपण घेतच असतो, पण इडली तुम्हाला एकदम टम्म फुललेली, जाळीदार, एकदम पोची पोची मौसूद पाहिजे असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी चमची मेथीदाणा टाकून हे तिन्ही जिन्नस चांगले धुवायचे आहे आणि कोमट पाण्यात भिजायला टाकायचे आहे. अर्धी वाटी नाश्त्याचे पोहे पण धुवून भिजायला टाकायचे आहेत. एक ते दीड तासातच हे सारे जिन्नस भिजून जाते आणि त्याला दळताना डाळ, तांदूळ, थोडेसे पोहे आणि त्याचेच पाणी टाकायचे आहे, जेणेकरून आथा पटकन येतो. दोन मिनटं बेटरला चांगले फेटून घ्यायचे आहे. मेथीमुळे इडलीला जाळी पडते, पोह्यांमुळे टंब फुलून पोची पोची बनते. चार पाच तासात बेटर फुलून जाते आणि इडली जाळीदार एकदम पोची पोची टम्म फुलते. इडली बनवताना ही ट्रिक आणि ट्रिप नक्की यूज करा. अशा युजफुल किचन टिपला सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून सर्वांना शेअर करा.
पावसाळ्यामध्ये फळभाज्या कशा स्वच्छ कराव्यात, चला तर मग बघूया.
पावसाळ्यात फळभाज्या कशा धुवाव्यात? पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यामुळे भाज्या ओल्या होऊन जातात, त्याच्यात मातीचे कण, धुळीचे कण चिटकलेले असतात. एवढेच नाही तर आपल्या डोळ्याला न दिसणारे एकदम सूक्ष्म जीवाणू कीटक पण असतात. आणि पावसाळ्यात कीटक लागू नये म्हणून शेतकरी पण जंतुनाशक फवारा पुष्कळ मारत असतो. म्हणूनच पावसाळ्यामध्ये भाज्यांना धुताना पाण्याला मीडियम गरम करून घ्यायचे आहे, एका बाउलमध्ये ओतून घ्यायचे आहे. एक ते दोन चमची मीठ टाकायचे आहे. मिठाला पाण्यामध्ये बरोबर विघळून घ्यायचे आहे आणि मग तुम्हाला याच्यामध्ये जी फळभाजी धुवायची आहे ती टाकून द्यायची आहे आणि तिला बी पाण्यामध्ये बरोबर डुबवून पाच मिनटापर्यंत राहू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर भाजीला पाण्यामध्ये चांगली चोळून चोळून धुवायची आहे, जेणेकरून तिच्यावरचे सगळे धूळ, माती, सूक्ष्म कीटक आणि जंतुनाशक औषधे गरम पाणी आणि मिठामुळे निघून जातील आणि मरून जातील आणि भाजी स्वच्छ होऊन जाईल. भाजीला जाळीवाल्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा भाजीमध्ये किती गढूळ पाणी निघाले आहे. या भाजींना पुन्हा एक दोन साध्या पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून तिच्यावरचे मीठ वगैरे पण निघून जाईल आणि जास्तीचे धूळचे कण वगैरे बाकी राहिले असेल ते पण निघून जाईल आणि भाजी एकदम स्वच्छ होऊन जाईल. तिला जाळीवाल्या भांड्यामध्ये काढल्याने तिच्यातले पाणी पण नितरून जाईल आणि त्याच्यानंतरच तिला एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून अगदी व्यवस्थित पुसून कोरडी करायची आहे. त्याच्यानंतरच तिला भाजीमध्ये यूज करायची आहे. आहे ना एकदम सामान्य पण युजफुल किचन टिप.
ह्या सहा kitchen tips तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या kitchen tips सर्वांना शेअर करा. किचन टिप्सला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नव्या रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.